दिनांक 19 ऑक्टोबर रोजी 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून इंदेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील अपंग बांधवांची दीपावली गोड व्हावी म्हणून त्यांच्यासाठी स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गावातील अपंग बांधव तसेच महिला भगिनी, मुले उपस्थित होते. यावेळी जवळपास 70च्या वर दिव्यांग बांधवांना दीपावली निमित्त किराणा किटचे ग्रामपंचायत इंदेवाडीच्या वतीने वाटप करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच सर्जेराव शिंदे तसेच उपसरपंच परमेश्वर आप्पा नामदे, सदस्य मनोहर उघडे, सुधीर वाघमारे, जिजा पाटील रांधवन, गजानन शिंदे, राजू बोलधणे, किशोर बास्कर, नाना गावंडे, बापू सूर्यवंशी, रमेश शिरसाठ, महेश उघडे, प्रतापराव शिंदे, बाबासाहेब गावंडे यांच्यासह ग्रामसेवक विजय बनकर तसेच गावातील दिव्यांग बांधवांसह अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. दिव्यांग बांधवांनी मानले सरपंचांसह इंदेवाडी ग्रामपंचायतीचे आभार. यावेळी सरपंचांसह उपसरपंच, सदस्य व दिव्यांग बांधवांनी आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
अण्णा, आज इंदेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने दिव्यांग बांधवासाठी काही किट वाटप करताय, काय माहिती सांगा?
हा तर आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं 15 युक्त खात्यातून जे निधी असतो ते निधी त्याला जे ठराविक निधी असतो त्याप्रमाणे दिवाळीकरता त्यांना वाटप करण्यात येत आहे. आमची ग्रामपंचायत मेंबर हे सगळे हजर असून ग्रामसेवक किट वाटप करण्यात येईल.
आज किती बांधवांना आपण किट
70 लोकांना वाटप करणार.
सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व आमच्या इंदेवाडी ग्रामपंचायतच्या अंतर्गत 15 वित्त आयोगात निधीतून आम्ही <clears throat> सर्वांनी मिळून 15 वित्त आयोगाचा निधी जो उर्वरित खर्च करावा लागतो अपंगांसाठी काय टक्केवारी ठरवलेली असते, त्या टक्केवारीमध्ये आम्ही आमच्या ग्रामपंचायतने ठरवलं की अपंगांना, दिव्यांगांना एक किराणा किट द्यावा व त्यांनी दिवाळी उत्साह साजरा जोरात साजरी करावी. ही आम्हा सर्व ग्रामपंचायतच्या वतीने परत एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या इथं इंदेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने 15 युक्त जे असतो तो त्याच्यामध्ये आम्ही किट खरेदी केलेली आहे आणि दिव्यांग व्यक्ती जे असेल, बंधू आणि भगिनी यांच्याकरता गावातले जे समजा असतात त्यांची दिवाळी कशी गोड घ्यावं हे आमच्या सरपंचांनी आणि ग्रामसाहेबांनी एक उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि आमच्या सगळ्यांच्या गावाच्या सगळ्यांच्या तुमच्या मार्फत बी आमच्या इंदेवाडी वतीने सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ताई, दिव्यांग बांधवासाठी इंदेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने आज किट वाटप केलेले आहे, काय माहिती सांगतात, कसं वाटतंय तुम्हाला?
आज खूप छान वाटतंय. म्हणजे ग्रामपंचायत वतीनं आम्हाला दिव्यांगांना सर्व बांधवांना हे किट देण्यात आलं आहे, तर आमचं सगळ्यांचं तोंड त्यांनी गोड केलं आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद त्यांचे.
काय नाव होतं इथे?
माझं नाव सुरेखा कुलकर्णी.
मी VS बनकर, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत इंदेवाडी. आज दिव्यांग बांधवांना 15 वित्त आयोगाचा जो निधी असतो त्या निधीमधून आपल्याला 5% निधी हा राखीव असतो. ह्या राखीव निधीमधून दिव्यांग बांधवासाठी आम्ही किराणा किटचं आज वाटप करत आहोत. त्या किराणा किटमध्ये संसार उपयोगी जे वस्तू असतात व दिव्यांग बांधवाची दिवाळी गोड व्हावी ह्या उद्देशाने ग्रामपंचायती वतीने हा आम्ही उपक्रम राबवून दिव्यांग बांधवाची दिवाळी गोड होण्यासाठी ही किराणा किट वाटप करत आहोत. जे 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 बांधव दिव्यांग बांधव 40% अपंग आहे, ज्यांच्याकडे ऑनलाईन सर्टिफिकेट आहे, अशा बांधवांना आम्ही ही किराणा किट वाटप ग्रामपंचायत तर्फे वाटप करत आहोत. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, दिव्यांग बांधव सगळे या ग्रामपंचायत इंदेवाडी येथे उपस्थित आहे. त्या अनुषंगाने आम्ही ती किट वाटप करत आहोत.
साहेब, किती बांधवांसाठी आज किट वाटप केलं?
आज दिव्यांग जे 70 बांधव आहे ते 70 बांधवासाठी आम्ही दिव्यांग बांधवासाठी किराणा किट वाटप करत आहोत. 70 बांधव आहे, आमच्याकडे ऑनलाईन सर्टिफिकेट 70 आलेले आहे, त्या अनुषंगाने त्यांना 70 बांधवांना वाटप करत आहोत. दिव्यांग बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व ग्रामपंचायत इंदेवाडी थ्रो ग्रामस्थांना व ग्रामस्थ इंदेवाडी अंतर्गत जे नागरिक आहे त्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा माझ्याकडून.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.